नमस्कार. माझा राजकारणाच्या अगोदर एक कार्यकर्ता या नात्यानं प्रामाणिक प्रयत्न होता की समाजातल्या सज्जन शक्तीला, समाजातल्या युवा शक्तीला, मातृशक्तीला, देशातल्या राज्यातल्या चांगल्या कर्तृत्ववान आणि ज्यांनी काही खरोखर सिद्ध केलंय अशांच्या व्याख्यानातून, मनोगतातून एक चांगल्या पद्धतीने समाजापुढे आदर्श ठेवता येईल का, आणि त्या माध्यमातून गेल्या बारा वर्षामध्ये मग राहुल सोलापुरासारखे नेते त्या ठिकाणी असतील, मग शरद पोक्षींसारख्या सावरकरांवर विचार मांडणारा त्या ठिकाणी प्रखर वक्ता असेल, किंवा आपल्या कांबळे साहेबांपासून तर वेगवेगळ्या राज्यातल्या आणि राज्याबाहेरच्या वक्त्यांना आपण आणून तरुणाई, मातृ आणि माझ्या समाजातल्या मनांना त्या ठिकाणी कशा पद्धतीने ताकद देता येईल हा प्रयत्न आपण सांस्कृतिक चळवळ म्हणून उमंग व्याख्यानमालेच्या माध्यमातून करतोय. आणि म्हणून स्वामी विवेकानंदांच्या जयंतीच्या आणि राष्ट्रमाता जिजाऊंच्या जयंतीच्या औचित्यावर आपण गेल्या बारा वर्षापासून व्याख्यानमालेचं आयोजन करतोय. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की येणाऱ्या बारा, तेरा आणि चौदा जानेवारीच्या संध्याकाळी साडेसात वाजता अंधशाळा मैदान भडगाव रोडला एक चांगल्या पद्धतीने पुन्हा एकदा चाळीसगावकरांच्या मनामनातल्या उमंग व्याख्यानमालेच्या माध्यमातून आपण तीन वक्त्यांना त्या ठिकाणी बोलवतोय. बारा तारखेला काजल हिंदुस्थानी, प्रखर हिंदू राष्ट्राच्या आणि लव जिहादच्या या सगळ्या धर्तीवर मन पेटवणारी, सत जे सत्य आपल्या पुढे मांडणारा वक्ते आपल्या पुढे मध्य प्रदेशमधून आपल्यामध्ये येत आहे. दुसरे वक्ते की ज्यांनी आपल्याला चला हवा येऊ द्याच्या माध्यमातून वैद्यकीय सेवेचा वसा असताना कला सांस्कृतिक क्षेत्रामध्ये आणि या सगळ्या ताणतणाव व्यवस्थापनामध्ये जीवनशैली आनंददायी कशी ठेवता येईल या संदर्भामध्ये डॉक्टर निलेश साबळे ते आपल्याकडे येत आहेत. आणि तिसऱ्या दिवशी दिव्यांग व्यक्ती, दृष्टीहीन व्यक्ती, शून्यातून आपण ज्याला म्हणू की फ्रॉम झिरो टू हिरो, दोनशे कोटीपेक्षा जास्त उद्योगातून कशा पद्धतीने आपलं दिव्यांगत्व वर मात करत समाजापुढे आदर्श ठेवलेला त्या ठिकाणी वक्ता डॉक्टर भावेश भाटिया ते आपल्याकडे येत आहेत. माझी विनंती की आपण वाचत नाही, विशेषतः आमची तरुण पिढी, तर किमान ऐकलं पाहिजे आणि अनेक पुस्तक, अनेक अनुभव, जीवनातला सार घेऊन हे वक्ते बारा, तेरा आणि चौदा जानेवारीला संध्याकाळी साडेसात वाजता अंधशाळेच्या मैदानावर आपण आवर्जून या. मी आपल्या सगळ्यांची वाट बघतोय. चला तर भेटूया उमंग व्याख्यानमालेला. धन्यवाद.